हाय, हॅलो, नमस्कार. मी अपर्णा. स्वागत आहे तुमचं MIND MANTRA चॅनलवर. कसे आहात फ्रेंड्स? स्वस्थ राहा, पॉझिटिव्ह राहा, मस्त राहा, मजेत राहा, हसत राहा. समोरच्या व्यक्ती चुकत असेल तर त्यांना माफ करा आणि सोडून द्या. आज आपण बघूयात ग्रॅटिट्यूडबद्दल. तोच आपला आज विषय, ग्रॅटिट्यूड. फ्रेंड्स, आभार माना, thank you बोला. Thank you बोलायचं आहे फ्रेंड्स आपल्याला, त्या देवाला, त्या ब्रह्मांडाला, प्रत्येकाला thank you बोलायची सवय लावून घ्या. फ्रेंड्स, एखाद्या व्यक्तीने जर आपल्यासाठी कुणी केलं, खूप काही केलं, आपल्याला मदत केली, आपल्याला समोरच्या व्यक्तीने खूप चांगली मदत केली, तर त्याला thank you बोला फ्रेंड्स. असं बोलू नका की छोटीशीच तर मदत केली आहे, काय thank you बोलायचं, असं नको. छोटीतली छोटी गोष्ट जरी समोरच्याने आपल्यासाठी केली ना फ्रेंड्स, तरी thank you बोला, thank you बोला फ्रेंड्स. आपल्याला thank you बोलायचं आहे. फक्त thank you बोलून सगळं आपल्याला मिळवायचं आहे. ब्रह्मांडाला त्या thank you बोलायचं आहे, देवाचे आभार मानायचे. ग्रॅटिट्यूड. सकाळी आपल्याला जेवण मिळतं, नाश्ता मिळतो, thank you बोलायचं आहे, आभार मानायचे. छोटीशी गोष्ट आहे. नाश्त्याचं ताट तुमच्या पुढ्यात आलं तर thank you म्हणा, मनात मनात बोला की thank you, हे नाश्ता आज मला मिळतं आहे त्याबद्दल आभार माना. एक ग्लास पाणी जरी तुम्हाला कोण देत असेल ना, तर त्याबद्दलसुद्धा thank you त्यांना बोला, आभार माना. त्यामुळे आपली भरभराटच होणार आहे. कसं आहे ना फ्रेंड्स, thank you बोलल्यामुळे सगळे रुसवे फुगवे पण विसरून जातं माणूस. मोठ्यातला मोठा राग माणूस thank you बोलल्यामुळे विसरून जातो. त्यामुळे आपल्याला thank you बोलायचं आहे.
समोरच्या व्यक्तीशी खूप आपण भांडतो कधी कधी, जवळची व्यक्ती असते ती, खूप भांडतो आपण. माफी मागा, सॉरी बोला, विषय तिथेच संपवा. जर त्या व्यक्तीने तुमची मदत केली तर thank you नक्की बोला फ्रेंड्स. दोन वेळचं जेवण मिळालं, जेवणाचं ताट पुढ्यात आलं, thank you बोला. पाण्याचा ग्लास आला, thank you बोला. Thank you बोलायचं आहे, सिम्पल. प्रत्येक वेळी बोला thank you. जे तुम्हाला मिळेल त्या प्रत्येक गोष्टीला thank you म्हणा. दिवसभरात ना फ्रेंड्स, जे तुम्हाला मिळेल त्या प्रत्येक गोष्टीला thank you म्हणा. यालाच ग्रॅटिट्यूड म्हणतात फ्रेंड्स. रात्री झोपायच्या आधी देवाचे आभार माना की आजचा दिवस खूप छान गेला माझा, thank you. मागच्या व्हिडिओमध्ये पण मी बोलली आहे याबद्दल, सांगितले तुम्हाला. देवाचे आभार मानायचेत. आभार मानाने सोडून द्या, गोष्ट जास्त मनात नका ठेवू. वाईट गोष्टी जास्ती मनात नका ठेवू फ्रेंड्स. Thank you बोलायचं आहे आपल्याला. त्याआधी ब्रह्मांडाचे आभार मानायचेत. सकाळी झोपेतून तुम्ही उठता तेव्हा जेव्हा अंथरुणात बसता तेव्हा डोळे मिटून 2 मिनटं बोला की आजचा दिवस माझा चांगलाच जाणार आहे. लगेच उठल्या उठल्या मोबाईल हातात घेऊ नका. झोपेतून उठता तिथेच शांत बसा, 2 मिनटं बोला, त्या ब्रह्मांडाला बोला, त्या देवाला बोला, आभार माना. आणि फ्रेंड्स, रात्री झोपताना जेव्हा तुम्ही thank you बोलाल ना, देवाचे आभार मानाल ना, तुम्हाला झोपसुद्धा छान लागेल, वाईट स्वप्न नाही पडणार तुम्हाला. वाईट स्वप्न तुम्हाला पडणार नाहीत फ्रेंड्स.
म्हणून आपल्याला देवाचे आभार मानायचे. त्या प्रत्येक व्यक्तीचे आभार मानायचे जे त्या व्यक्तीने आपल्यासाठी काहीतरी चांगलं केलं आहे. पण आपल्यामध्ये खूप गर्व आहे फ्रेंड्स, खूप ॲटिट्यूड असतो ना आपल्यामध्ये. कधी कधी समोरच्या व्यक्तीशी भांडण झालेलं असतं आणि त्यांनी आपलं एखादं काम केलं तर आपण बोलून जातो, छॅट मी नाही आला thank you बोलणार, काम केलं म्हणून काय झालं. नाही फ्रेंड्स, thank you बोला. Thank you बोला फ्रेंड्स त्याला. उलट त्याच व्यक्तीला आधी thank you बोला ज्या मनात राग आहे, ज्याच्या मनात आपल्याबद्दल राग आहे त्याला thank you बोला. बघा ती व्यक्ती तुमच्यासोबत कशी वागते, वाईट वागते की चांगली वागते. देवाचे आभार माना फ्रेंड्स. दिवसभरात आपल्याला चांगल्या गोष्टी मिळाल्या, चांगली गोष्ट खायला मिळाली, तेव्हा तेव्हा thank you बोला. अचानक तुम्हाला तुमच्या आवडीचा पदार्थ दिवसभरात खायला मिळाला, अरे मी आज ह्याच्याबद्दल विचार केला होता आणि आज मला मिळालं, thank you, thank you बोला. जरी तुम्ही तुमच्या पैशाने सुद्धा काही घेत असाल ना फ्रेंड्स, तेव्हा सुद्धा thank you बोला की thank you, मला हे घेता आलं, मला ही गोष्ट घेता आली, त्याबद्दल thank you बोला देवाला. ग्रॅटिट्यूड खूप महत्त्वाचं आहे फ्रेंड्स. समोरच्याला thank you बोलल्यामुळे त्याच्या मनात आपल्याबद्दल चांगल्या गोष्टी, पॉझिटिव्ह गोष्टी निर्माण होतात. Thank you, sorry हे शब्द बोलावेत फ्रेंड्स. घेऊ आपण नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये पण खूप अजून आपल्याला जाणून घ्यायचं आहे. अजून नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन फ्रेंड्स.
यूट्यूबला खूप व्हिडिओ आहेत फ्रेंड्स. सोप्या सोप्या पद्धती आपण बघू. आपल्याला अवघड पद्धतीने नाही जायचं आहे, आपल्याला अवघड टेक्निक नाही यूज करायच्यात. साध्या आणि सोप्या पद्धती ज्या तुम्हाला सहज जमतील, तुम्ही सहज करू शकाल. काही टेक्निक साध्या सोप्या तुमच्या आयुष्यात चांगलं घडवण्यासाठी साध्या सोप्या आपण टेक्निक बघणार आहोत फ्रेंड्स. त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे, 100% तुम्हाला फायदा होणार आहे फ्रेंड्स, गॅरंटी देते मी. मी आतापर्यंत तुम्हाला जे जे व्हिडिओमधून सांगितलं आहे, जे जे तुम्हाला उपाय सांगितले आहेत, त्याच्यातून तुम्हाला 100% फायदा होणार आहे, विथ गॅरंटी. नक्की फायदा होईल फ्रेंड्स तुम्हाला. Thank you बोला प्रत्येकाला, प्रत्येक वस्तूला, मग ती सजीव वस्तू असू देत किंवा निर्जीव. एखादी तुम्ही वस्तू घेतलीत तरी thank you बोला की मला ही वस्तू घेता आली त्याबद्दल thank you ब्रह्मांड देवा, thank you. आभार नक्की माना फ्रेंड्स. व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघत जा फ्रेंड्स. तुमचे काही प्रश्न असतील ते विचारा, मी नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येईन. व्हिडिओ पूर्ण बघत जा फ्रेंड्स. फक्त तुमचं एक लाईक, तुमचा सपोर्ट द्या. चॅनल माझं नवीन आहे, मी चांगलंच घेऊन येईन फ्रेंड्स. भेटूयात आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.